नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मी प्रकाश. आज सकाळी मनोज जरांगे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन 17 तारखेपर्यंत जर या जीआरची अंमलबजावणी झाली आणि प्रमाणपत्राचं वाटप नाही झालं तर नेत्यांना गाव फिरू देणार नाही, तालुक्यात सुद्धा फिरू देणार नाही, अशी धमकी मनोज जरांगे यांनी दिली आहे. आणि आणखीन एक अनेक गोष्टी आहेत. जर या जीआरच्या विरोधात कोणी कोर्टात गेलं तर आम्ही 1994च्या जीआरच्या विरोधात सुद्धा कोर्टामध्ये जाऊ, अशी धमकी सुद्धा त्यांनी दिली आहे. या अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. गुणरत्न सदावर्ते साहेब, सर, आज सकाळी तुमचे मित्र मनोज जरांगे यांनी आज बोलले की जर 17 तारखेपर्यंत जर प्रमाणपत्राचं वाटप नाही झालं तर नेत्यांना फिरू देणार नाही.
अबे ते चौथी पास कधी माझा मित्र होईल? अबे शिक्षण शिकलं पाहिजे, माझा सल्ला आहे. माझ्या बरोबरीला ते यावं लागेल वैचारिक. मला सांगायचं आहे जरंग्याला, जरंग्या कोणाच्या बापाच्या घरची शेती नाही बे, गावामध्ये फिरू देणार नाही म्हणायला. तुझ्या आजोबाची मालकी नाही बे गाव आणि गावाचे रस्ते. हे भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे बे जरंग्या. तू असं काहीतरी वायफळ बडबड करत जाऊ नको बे जरंग्या. तू नुसता एक रस्ता अडवून दाखव मायचान, आपण बघून घेऊ संविधानातली ताकद आणि तुझी ही जी घमंडी मस्ती माजोरीपणाची ताकद हे आपण बघून घेऊ बे जरंग्या. तू एक रस्ता अडवू शकत नाहीस बे. तू तुझ्या गावात, तू सासरवाडीत राहतोस बे, गावात राहतोस का बे? हा, तुझ्या गावात तुला रस्ता उघडा आहे का बे जन्मगावामध्ये, ते तरी सांग. म्हणून सासरवाडीतच का बे तू? हा, असं नाही जरंग्या, तू सुधरून जाय. तुझे जे कोणी पॉलिटिकल फादर गॉडफादर आहेत की नाही, ते तुझी दिशाभूल करतायत. हे तू त्या दिशाभूलीचा बळी पडू नको. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जरंग्याच्या बोलण्यात काही तथ्य नाही. जरंग्याचं हे तिळपापड आहे. 17 तारीख अर्थातच एकही प्रमाणपत्र मिळू शकत नाही, जरंग्याला माहित आहे. जरंग्याला जे आईस्क्रेट, थंडा थंडा कूल कूल लॉलीपॉप, गोड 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 लॉलीपॉप, गोड गोड आईस आईस, थंडा थंडा कूल कूल आईस गोला कूल कूल आईस गोला कूल कूल घेऊन मुंबई उच्च न्यायालयाने मान्य कोर्टाच्या आदेशान्वये गोदडी फिदडी गुंडाळून जायचंच होतं, परंतु थंडा थंडा कूल कूल करत जरंग्या गेला. आता जरंग्याला काही ना काहीतरी स्वतःच दाखवायचं आहे आणि दाखवण्यासाठी जरंगे रेती मोजण्यासाठी म्हणायचं नाही मला किती बराच रेती किती बराच रेती, परंतु मोजामोजीचा कार्यक्रम आहे, राजकीय मोजामोजीचा कार्यक्रम आहे, त्या ती जरंगे सगळं बोलत आहे. आणि राहिला तुमचा दुसरा प्रश्न, तुम्ही म्हणत आहात की जरंगेच्या बाबतीमध्ये की तो 95चा GR जरंगेला जयश्री पाटलांनी म्हणल्याप्रमाणे काय ढेकळं कळतंय? आरक्षणाचं अबकड कळतंय का? आरक्षणाची बाराखडी माहिती आहे का? ABCD माहिती आहे का आरक्षणाची? कुठून इनोमरेट होतंय, कुठून जनरेट होतंय, कुठून एक्झिक्यूट होतंय माहिती आहे का जरंगेला?
जरंगेला कोणीतरी रेडीमेड हार्ड डिस्क मध्ये फीड करून बोलल्यासारखं बोलतं. विचारा बरं काय आहे त्या 94च्या GR मध्ये, विचारा बरं मंडल कमिशन काय आहे? मंडल कमिशन ओबीसी भावांचं मागासले पण मग ते माझे घिसडी भाऊ असतील, माझे कैकाडी भाऊ असतील, माझे वडार भाऊ असतील, माझे गोसावी भाऊ असतील, माझे कुडमुडे जोशी भाऊ असतील, या सगळ्यांचं मागासलेपण जे आहे हे सामाजिक अपंगत्वावर आधारित आहे. म्हणजे तुम्ही बघत असाल की कसा थेंब थेंब बळतो पडतो घामाचा, जेव्हा माझा घिसाडी भाऊ ते भाता चालवतो, अरे जेव्हा गोटे फोडतो माझा वडर भाऊ तेव्हा कसा घाम गळतो. अरे जरंगे, याला म्हणतात सामाजिक मागासलेपण आणि याला म्हणतात सामाजिक अपंगत्व. अंगावर क्रे न फुलं टाकून घेतल्यानं माणूस मागासवर्गीय होत नाही, इतरांना शिवीगाळ केल्यानं माणूस मागासवर्गीय होत नाही. आणि तुला सांगतो जरंगे, अशा प्रकारच्या जे तुला सांगतो चंगळवादी गोष्टींमुळे आरक्षण मिळत नाही, हे डंके की चोट पे सांगतो. राहिला मुद्दा माझे धनंजय मुंडे असतील सन्माननीय जे भटक्या विमुक्तांचे पुढारी, त्याचबरोबर देशाचे नेते ओबीसीचे माननीय छगन भुजबळ साहेब असतील, त्याचबरोबर सगळे ओबीसीचे नेते, त्याचबरोबर पंकजाताई असतील, त्या सगळ्यांना मला विनंती करायची आहे की तुम्ही काठाकाठावर बोलू नका, भूमिका घ्या. कारण हीच ती भूमिका भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक मागासलेपणाबाबतीत घेतली. आणि म्हणून आज जो काही गावगाड्यातला सामान्यातला कष्टकरी घाम गाळणारा वंचित हा आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, सहकारामध्ये, संस्थांमध्ये, त्याचबरोबर जिथे जिथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आई सावित्री प्रेरणा घेऊन मा रमाई, मा भीमाई यांच्या प्रेरणाने जे लोक पुढे गेलेत, त्या महिला पुढे गेल्यात, जे माझे भाऊ पुढे गेलेत, मागास खरे मागास भाऊ पुढे गेलेत, त्यांच्या जागेवर अतिक्रमण केलं जातंय आणि खऱ्या मागासवर्गीय मग ते धनंजय मुंडे असतील त्यांना राजीनामा द्यायला लावला जातो. रिंगण केलं जातंय मराठा आमदार मंत्री विरोधी पक्षातले सगळे मराठा मिळून, त्याचबरोबर भुजबळ साहेबांना सुद्धा राजीनामा द्यावा लागतो. परंतु तीच सबब राधाकृष्ण विखे पाटलांना लागू आहे का? नाही. का? त्यांच्यावरही गुन्हा आहे, परंतु त्यांनी राजीनामा दिला का? नाही दिला. का नाही दिला? ते त्यांना लागू नाही का? त्यांना सीव्हीसीची जजमेंट लागू नाही का? त्यांना स्टॅलिन बालाजीची जजमेंट सर्वोच्च न्यायालयाची लागू नाही का? विखे पाटलांनी जामीन घेतली का? कधी सांगणार आहेत? मग त्याच ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. आणि त्यामुळं मला असं वाटतंय की भटक्या विमुक्त मागासवर्गीयांना एक न्याय. आणि तुम्हाला सांगतो, त्या जे कोणी न्याय म्हणण्यापेक्षा अन्याय आणि जे कोणी म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील सारखे लोक आहेत त्यांना मात्र न्यायच न्याय आणि मागासवर्गीयांना मात्र अन्यायच अन्याय. हे जे आहे ना, ही खाज आहे. ही कोण खाज आणली तर वैचारिक जरंगे सारख्या नावाच्या वैचारिक आजारातून ही खाज आलेली आहे. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की अशा प्रकारची खाज नसली पाहिजे, जातीय खाज नसली पाहिजे, जातीय विचार समूळ नष्ट झाला पाहिजे. या भावनेनं जरंगेला सुदबुद्धी सुचलीच पाहिजे. आणि जरंगे जर दादागिरी करत असेल, कायदा बाह्य गोष्टी करत असेल, सामाजिक अपमान करत असेल तर जरंगेला जशास तसं उत्तर देत राहू.
सर, आणखीन एक प्रश्न आहे. मराठा समाजाकडून पण कॅवेट दाखल करण्यात आला हायकोर्टामध्ये आणि दुसरी गोष्ट छगन भुजबळ यांनी पण घोषणा केली आहे की 2 दिवसामध्ये या जीआरला आव्हान देऊ कोर्टामध्ये. त्यामध्ये तुमची भूमिका काय असणार आहे?
मी जे जे माझ्या मागास भावांसाठी जे जे मला आदेश देतील माझे ओबीसी भाऊ, मेरे लगते जिगर, माझे भटके विमुक्त, मला म्हणले चलो कोर्ट में, मी चला कोर्टमध्ये. मला म्हणले बोलो, मी बोललो. मला सर्वच नेत्यांनी जे काही वक्तव्य केले, भुजबळ साहेब असतील, पंकजाताई मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, सर्वजण सर आंखों पर आहेत. त्याचबरोबर सन्माननीय बावनकुळे साहेब असतील, जयदत्तांना क्षीरसागर भविष्यात बोलतील अशी मला अपेक्षा आहे, गोरे साहेब बोलतील अशी मला अपेक्षा आहे. मला त्याच प्रकारे मला जे जे कोणी म्हणजे तुम्हाला सांगतो, आता डॉक्टर BD Chavan नांदेडमधून बोलतायत, प्राचार्य श्री शिंदे बोलतायत सायन्स कॉलेज नांदेडचे, हे जे जे कोणी ओबीसीचे भटक्या विमुक्तांचे नेते आहेत त्यांना मला एक आव्हान करायचं आहे की तुम्ही वज्रमूठ बांधा, तुम्ही एक व्हा. तुमच्या एकतेची शक्ती संविधानाची शक्ती आहे. तुमच्या जागेंवर, तुमच्या हक्कांवर अतिक्रमण होऊ देऊ नका. अन्याय करने से ज्यादा अन्याय सहन करने वाला भी दोषी होता है, अन्याय करने से ज्यादा अन्याय सहन करने वाला भी दोषी होता है, हे लक्षात ठेवा. आणि मला त्याच्यामुळे जरंग्याच्या डोक्यातली जी जात जाता जात नाही, जरंग्याच्या डोक्यातली जात जाता जात नाही, जरंग्याच्या डोक्यातलं राजकारण जाता जात नाही, त्यामुळे जरंग्याला किंमत द्यावी असं मला वाटतं.
हे होते गुणरत्न सदावर्ते साहेब. त्यांनी असं म्हटलं की ओबीसी नेत्यांसाठी, ओबीसी समाजासाठी मी जे माझ्याकडून जेवढं काही करता येईल तेवढं मी करायला तयार आहे. कॅमेरामॅन दीपक साठेसह मी प्रकाश पाटील, story.com, Mumbai.